खूप छान चवीला अशा मस्त टेस्टी वड्या एकदा सोप्या पद्धतीत करून बघा आणि मला कमेंट करून सांगा वड्या कशा झाल्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्मिता थिटेज ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज बनवलं आहे मास वडी, तर त्याचाच मी संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. तर एकदम सोप्यातल्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मासवड्या कशा बनवायच्या. प्रत्येकाची मासवडी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि आता मी जी बनवली आहे ती तुम्हाला आवडते का बघा आणि चॅनलला नक्की भेट द्या आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या पद्धतीत जो मसाला घरामध्ये आहे त्याच मसाल्यामध्ये मी मासवड्या बनवल्या आणि त्यासाठी मी घेतलं आहे बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ थोडंसं. तर बेसन पीठ 3 मुठी घेतलं तर गव्हाचं पीठ त्यासोबत 1 मूठ घ्यायचं आणि ते घट्ट असं मळून घ्यायचं आणि नंतर लाट्या करायच्या आणि त्याच्यामध्ये मसाला भरून ते मिश्रण सगळीकडे पसरून मग लाट्या गोल गोल मुडपून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने मी मसाला बनवला आहे. कोरडाच बनवला, ओला जर बनवला तर वड्या किचकिच होतात म्हणून मी कोरडाच मसाला टाकून घेत आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि मसाला टाकून घ्यायचा, सगळीकडे छान असा व्यवस्थित पसरून घ्यायचा. तर हा मसाला मी कसा बनवला आहे ते सांगते तुम्हाला. वड्यासाठी पीठ मळणं हे एकदम सोपं आहे, पण मसाला बनवणं थोडंसं अवघड आहे. पण आपण जे नॉनव्हेजसाठी जो मसाला वापरतो तोच मसाला आपण ह्या वड्यांसाठी वापरायचा आहे. तर याच्यामध्ये तीळ, खोबरं, खसखस, लवंग, दालचिनी, शहाजिरी असं सामान घ्यायचं आणि ते एकदम बारीक अशी पूड करून घ्यायची आणि खोबरं बारीक करून घ्यायचं किंवा बारीक खिसणीवरती एकदम छान असं बारीक खिसून घ्यायचं आणि तीळ चांगलं भाजायचं आणि खसखस पण चांगली भाजून बारीक करून घ्यायची. आवडला असल्यास मोठे मोठे तीळ आपुटच टाकून घ्यायचे, म्हणजे ज्याला कोणाला आवडतात त्यांनी तसं टाकावं. आणि आपण जी लाटी लाटतो त्याच्यावरती पण तीळ टाकून लाटायची. मी काय तसं केलं नाही, त्याच्यामध्ये मिक्स करूनच मी लाट्या लाटून घेतल्या. आता ह्याच्यामध्ये काळा मसाला, मीठ, हळद, थोडीशी हळद, काळा मसाला आणि मीठ हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आणि सगळं मिक्स करायचं आणि खूप छान त्याची चव येते. ज्याला तिखट आवडतं त्याने जरा जास्त तिखट घालायचं, नसेल तर थोडंसं कमी प्रमाणात तिखट घातलं तरी चालतं. आणि चाळणीला तेल लावून मस्त वड्या सगळीकडून पसरून घ्यायच्या. अशा सिंगल सिंगल वड्या ठेवायच्या नाहीत, एकावर एक 2-4 थर लावायचे आणि प्रत्येक वडीला तेल लावायचं, म्हणजे एकमेकाला चिकटत नाहीत वड्या. तर मी प्रत्येक वडीला तेल लावलं आणि चाळणीमध्ये पसरून घेतलं. तर चाळणीमध्ये पूर्ण असं मी वड्या ठेवल्या, एक दोन अशा ठेवल्या नाहीत किंवा एकच थर असा नाही ठेवला. तर त्यानं काय होतं, आपला गॅसची पण बचत होते आणि एकाच वेळेस सगळ्या वड्या वाफवून निघतात. पूर्ण चाळणी भरून मी वड्या वाफवायला ठेवल्या. गॅस चालू करून त्याच्यावरती पातेलं ठेवून उकळून घेतलं. 1-2 ग्लास पाण्यामध्ये उकळून घेतलं, पाणी उकळून घेतलं आणि त्याच्यावरती वड्या वाफवायला घातल्या. तर बघा छान अशा वाफल्या आहेत आणि फुगल्या पण आहेत. ह्याच्यामध्ये सोडा ते काहीच नाही घालायचं, जसं आहे तसं आपण वड्या हे करायच्या, नाही तर सोडा घातला तर वड्या कोरड्या होतात, अशा मोकळ्या फडफडीत होतात आणि त्यामुळे तोटरं बसतात. म्हणून आपण अशाच वड्या बनवायच्या. मुळातच ह्याला घालताना मीठ आणि तिखट व्यवस्थित घालायचं. तर फोडणी न देतासुद्धा अशाच वड्या खूप छान लागतात. ज्यांना कोणाला तळून वड्या आवडत असतील त्यांनी वड्या तळून घ्यायच्या आणि तळून खाल्ल्यावर एकदम कडक अशा वड्या खूप छान लागतात. आणि ज्यांना वड्या मसाला लावून करायच्या आहेत त्यांनी पण मसाला लावायचा. त्याच्यामध्ये लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर असं सगळं त्याच्यामध्ये टाकायचं आणि लसूण छान असा परतून घ्यायचा. ज्यावेळेस लसूण चांगला परतलेला असेल गुलाबी रंगावर तर त्या खूप छान असा फोडणीचा खमंग वास येतो आणि खूप छान लागते चव.
त्यानंतर फोडणीमध्ये थोडंसं काळं तिखट टाकायचं, म्हणजे चव छान लागते. वरून पण मसाला लागतो आणि आतून पण मसाला लागतो आणि फोडणीत जे काळं तिखट टाकलेलं असतं त्याची खूप छान चव लागते आणि खूप छान अशा वड्या होतात फोडणीच्या. तर करायला एकदम सोपी आहे. आपला साधाच मसाला, ह्याच्यामध्ये खोबरं, लवंग, दालचिनी पण चवीला खूप छान अशी टेस्ट लागते. मी बाहेरचा कोणताही मसाला वापरला नाही. ह्याच्यामध्ये बेसन आणि गव्हाचं पीठ आणि घरातला सगळा मसाला म्हणजे खोबरं, लसूण, कोथिंबीर हे भरपूर घातलं आहे.
आणि नंतर त्याच्यावरती वड्या टाकायच्या आणि छान अशा मिक्स करून घ्यायच्या आणि थोडंसं झाकून ठेवायचं. तेलामध्ये खूप छान वड्या अशा खुसखुशीत होतात आणि जेवताना किंवा नुसत्या जरी वड्या खाल्ल्या तर खूप छान लागतात.
विशेष म्हणजे चाळणीमध्ये मी एकावर एक वड्या ठेवल्यामुळे असं वाटत होतं की त्या तुटतील, पण अजिबात एकही वडी तुटलेली नाही. खूप छान अशा वड्या उकडल्या आणि गॅस पण वाचला आणि पटकन वड्या झाल्या. तर मंडळी, तुम्हाला माझ्या मासवड्या आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एकदा करून बघा आणि चव कशी झाली आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद आणि भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.